मी व्हिडिओ ह्यासाठी बनवते की माझ्या चॅनलला काय झालं त्यासाठी. तर पहिल्यांदा सगळ्यांना जय भीम, नमो बुद्धाय. तर 1.5 महिना झालं की माझा भाऊ वारला होता, त्याच्यामुळं मी काय व्हिडिओ बनवले नाही आहे. तर मी काय केलं, इकडून तिकडून हे घेतले नाही का, व्हिडिओ घेतले, शॉर्ट व्हिडिओ काय, लाँग व्हिडिओ काय, मी ती माझ्या चॅनलवर टाकले. पण ती कॉपीराईट येत होते. कॉपीराईट मला माहीत नव्हतं कॉपीराईट म्हणजे काय असतं, कॉपीराईट झाल्याच्यानंतर काय होतं आणि काय नाही हे मला माहीतच नाही, कारण की मला त्याचं ज्ञानच नाही आहे. कारण की मुलं इतकी शिकलेली आहेत, हे काय सगळं मला काय ती सांगत नाही समजावून. तर मग ती मी टाकले. टाकल्याच्यानंतर माझा मोनोटाईज चॅनेल झाला. झाल्याच्यानंतर मग त्यांचं असं आलं की तुम्ही अपील करा. मग ते अपील वगैरे सगळं काय केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी माझा मोनोटाईज चॅनेल झालेला त्यांनी रिजेक्ट केला. रिजेक्ट केल्याच्यानंतर मला इतकं दुःख झालं ना, कालच झालं ह्या सगळ्या काय गोष्टी. तर मला लय बेकार वाटलं की मी आणि ती व्हिडिओ पण का टाकले की माझा चॅनेल थंड नाही पडावं, की जे माझी लोकं बघतात की त्यांना बघण्यासाठी आणि चॅनेल थंड नाही पडण्यासाठी. पण मला माहीत नव्हतं की ह्याच्या पाठीमागे एवढं मोठं कारण असेल. पण आता काय, न शिकलेल्याचा परिणाम हा असतो. आणि मी शिकली नाही म्हणून माझ्या मुलांना मी खूप शिकवलेलं आहे. पण माझ्या ह्या गोष्टीमध्ये त्यांनी मला सपोर्ट नाही केला आणि ते कुठल्याच गोष्टीमध्ये मला सपोर्ट करत नाही. जे काय मी माझ्या मनानेच करते. त्यांना म्हटलं ना, मेल काय आला आहे, हे काय आलं आहे बघा, तर ते म्हणतो अनपढ गवार आहे, तुला काय अक्कल नाही काय नाही, ही अशी म्हणतात ती. मुलीचे ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं, त्याच्या पुढचं झालं आहे शिक्षण आणि CA झाले. CAचं पण तिने 3 आट्या मारतात, तर ती 3 आट्यामध्ये शेवटच्या आट्यामध्ये ती फेल झाली एका मार्काने. तिने 2-3 वेळेस तिने परीक्षा दिली ती, पण त्यात काय ती 1 आणि 2 मार्काने जायची, त्यामुळं तो विषय सोडून दिला. आणि तर आता कॉलेज करते आणि कॉलेजच्या पुढं ती ITI करते आहे. आणि मुलगा पण माझा 12वी करतो आहे आणि त्यात तो ITI करतो आहे. तर मुलांना मी इतकं शाळा शिकवून स्वतःच्या कष्टावर, पण ती मुलं मला नाही का मॅसेज आलेला ते काय सांगत नाही आहे. आणि मग मी ते मला सांगितलं पण नाही त्यांनी की कॉपीराईट आल्याच्या नंतर काय होतं काय नाही, तू का टाकती, कायसाठी टाकती, टाकू नको, ही गलती करू नको. आणि ही माझ्याकडून गलती झाली आणि मी रिक्वेस्ट पाठवली मी यूट्यूबला, पण त्यांनी माझी रिक्वेस्ट मंजूर नाही केली. मला इतकं वाईट वाटलं ना, लय म्हणजे लय वाईट वाटलं मला की मी कामाला जात होती, मी वॉशरूमला म्हणून व्हिडिओ काढत होते, म्हणजे पळत पळत येऊन, म्हणजे माझ्या चेहऱ्यात तर ती स्माईल पण नसायची, तरीसुद्धा मी ती कष्ट मेहनत केलेली आहे ती मला माहिती आहे. की मला असं वाटायचं काय नाही काहीतरी मला ह्यातनं करायचं आहे, पुढं जायचं आहे. मी रात्रदिवस काम केलं तरी मला मी एकटी काही करू शकत नाही आहे. ह्याच्यामुळं मी भरपूर मेहनत केली ती आणि माझ्या चॅनलवर, पण ती माझी त्या कष्टाला माझ्या यश नाही आलेलं.
ती रात्री ती मेसेज ऐकल्याच्या नंतर मला इतकं दुःख झालं आणि इतकं म्हणजे मी रडली की खूप दुःख झालं की मी कॉपीराईट हे आला I mean कॉपीराईटचं ती नाही का हे आलं व्हिडिओ आले आणि ती मी नाही टाकाय पाहिजे होती. ती गलती मी मोठी केली आहे. तर ही मी जे गलती केली ना, तर फ्रेंड्स तुम्ही कधीच गलती करू नका. तुमचं घरात काय प्रॉब्लेम आले तर तुम्ही नका टाकू, तुम्ही तसंच थांबा, पण हे गलती करू नका. कारण की साहजिकच आहे, माझा भाऊ छोटा सगळ्यात, तो वारलेला होता आणि मला एवढं दुःख होतं की की खूपच दुःख होतं की मी ती व्हिडिओ बनवू शकत नव्हती, म्हणून मी ते असं केलं. तर ती असा एवढा मोठा परिणाम घडला आहे मला. तर मला इतकं वाईट वाटतंय ना. तर चला, तुमचा सपोर्ट आहे अजून, मी अजून एक वेळेस मी काम करणार यूट्यूबला. बघू, त्यांनी सांगितलं 90 दिवसाच्या नंतर तुम्ही परत अजून काय ती मेसेज वगैरे करून ते तुम्ही मॉनिटाईज करू शकता, पण तुम्ही ही परत गलती करू नका. त्यांनी मला 2 महिन्याचा हे दिलेला आहे, टाईम दिलेला आहे. तर बघू आता मी अशा काय गोष्टी चुकीच्या काय करणार नाही आहे आणि मी ते काम करेन. आणि तुम्ही माझ्या पाठीमागं असेल, सपोर्ट तुमचा मला सपोर्ट आहे, त्याच्यामुळे मी तुमच्या तुमच्या जिद्दी, तुमच्या ह्याच्यावर, तुमच्या सपोर्टच्या जिद्दीवर मी पुढं अजून काम करणार आहे. तर तुमची तर इच्छा असेल की प्रतिभाताईंनी काम करावं आणि त्यांच्या इच्छा काय आहे ती पूर्ण कराव्या, तर मी तुमच्या सपोर्टबिना काय करू शकत नाही. तुमचा सपोर्ट आहे म्हणून मी अजून एक वेळेस मी उभा राहते आणि अजून एक वेळेस मी काम करायला सुरुवात करते आजपासनं आणि चांगल्या मेहनतीने काम करेन. आणि जे व्हिडिओ तुम्हाला आवडतात ते मला सांगा, मला जमेल तसं मी करेन. मी म्हणत नाही की मला सगळंच काय जमतं, मला काही जमत नाही आहे. तर तुम्ही माझं शॉर्ट लाँग व्हिडिओ बघा, मला सपोर्ट करा. माझ्याला यूज कमी येतात, सबस्क्राईब कमी येतात. पहिले तरी मला 500, 1000 ह्या अशा काही यायच्या, पण आता 2 आणि 3च यूज येतात आणि सबस्क्राईब तर 2 दिवसाला 3 दिवसाला 1, 2, 3 येतात. माझं मन इतकं नाराज झालं आहे ना की काय झालं आहे माझ्या चॅनलला असं की 2 आणि 3 सबस्क्राईब 2-3 दिवसांनी येतात. यूज मला 1, 2, 3, 4. बघा माझ्या ह्याला जाऊन तुम्ही आता की माझ्या ब्लॉग बघा तुम्ही, तुम्हाला कळेल की कसे यूज आलेले आहेत म्हणून. 1, 2, 3, 4, 9, 10 असे असे आलेले आहेत. तर मला ते बघून पण वाईट वाटतं की काय झालं आहे, मला तर एक फोनमधलं काही कळत नाही आहे आणि काय होतं आहे काय नाही मला ते पण माहीत नाही. मला सपोर्टला पण कुणी नाही. माझं शिक्षण झालं आहे फक्त 5वी आणि त्यातमध्ये मला एवढं माझं बघा तुम्ही लाँग व्हिडिओ बघा, त्यात काना मात्रा काहीतरी चुकलेलाच असेल. मी ते लिहून जी टाकते टायटल ती बघा, त्यात काय काना मात्रा चुकलेलाच असतो या. तर मी प्रयत्न करते माझ्यातर्फे की मी पुरापूर मी ह्या सगळ्या गोष्टी करेल. तर मला प्लीज फ्रेंड्स तुम्ही मला सहकार्य करा. मी तुमच्याकडून खरंच लय मोठी अपेक्षा केलेली आहे. तर ह्यावेळेस मी प्रयत्न करेन आणि तुम्ही मला सपोर्ट करा, मला सबस्क्राईब करा, तुम्ही माझे व्हिडिओ बघा.
आणि जिथं काय गलत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर मी खरंच तुमची गरीब बहीण आहे, तर मला खरंच सपोर्ट करा आणि तुम्ही मला सपोर्ट करचाल म्हणून मला माहिती आहे. तर माझ्या घरातल्या अशा काय गोष्टी आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे का, मी व्हिडिओ काढते, एक लेडीज व्हिडिओ काढणं म्हणजे कितीही असतं तुम्हाला माहिती आहे का? आजूबाजूची लोकं काय बोलतात, नातेवाईकाचे काय बोलतात. आणि नातेवाईकाचे अशी बोलतात की तू व्हिडिओ काढते, ही बाई चांगली नाही आहे, या बाईला आपल्या घरी येऊ द्यायचं नाही आहे, ही बाई चांगली नाही आहे. कित्येक तरी लोकं काय काय बोलतात, पण मी त्या बोलण्याकडं दुर्लक्ष केलेलं आहे. आणि मी आपण काय वेगळं काय काम करत नाही, घाणेरडं काय काम करत नाही आहे, आपण चांगलं काम करतो या. त्यासाठी मी त्या लोकांकडे लक्ष देत नाही. कोणी म्हणत असेल आमच्या घरी यायचं नाही, ठीक आहे, नाही येणार. आणि कोणी नीट बोलत असेल त्याशी बोलायचं, नाही बोलत तर नाही बोलत मी. पण एक लेडीजनी, लेडीज म्हणजे व्हिडिओ काढते म्हणजे काय ती फालतूगिरीचपणा करते का? नाही हो. जे काय यूट्यूबवाले लोक आहेत, छोटे मोठे हे आहेत यूट्यूबवाले, ते त्यांना माहिती आहे की फक्त आपल्याला काय त्याचं कष्टाचं फळ पाहिजे असतं, त्यासाठी एवढं मेहनत करतात. आणि आपले नातेवाईक एवढं घाणेरडा इल्जाम आपल्यावर उचलतात, तर किती बेकार वाटतंय. कारण की लेडीज एकटी बनवती म्हणून का मग लेडीज फक्त घाणेरडंच काम करत, दुसरं काय काम करू शकत नाही का? चांगलं काम नाही करत का? काय नातेवाईक विचार करतात घाणेरडं. डायरेक्ट मला म्हणतात तू घरी यायचं नाही आमच्या, तू व्हिडिओ काढते, व्हिडिओ काढणारी लेडीज काय चांगल्या नसतात. बघा तुम्ही सांगा आता कशा असतात. मला इतकं वाईट वाटतंय, तेवढं सगळं मी मागं टाकून मी स्वतःला समजून, मला समजायला कुणी नाही आहे, नाही नातेवाईक ना, नाही मुलं ना, नाही कुणी. तुम्हाला तर माहिती आहे माझा बायोडाटा, तुम्ही माझ्या ब्लॉग बघा, मी टाकले तर माझा माझ्या जीवनाचा संघर्ष म्हणून भाग 1 भाग 2, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे कळेल की मी सगळं काय माझ्या जीवनातलं तुम्हाला सांगितलेलं आहे. ज्यांनी बघितलं आहे त्यांनी.